गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
गोव्याच्या प्रसिद्ध आणि अनोख्या गणेशोत्सवाबद्दल तुम्ही कधी ऐकलंय का? गोव्यात एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि आकर्षक परंपरा आहे, ती म्हणजे माटोळी पद्धत. आपल्या देशात प्रत्येक राज्यात गणेशोत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे गोव्यातला गणेशोत्सव देखील त्याच्या विशिष्ट परंपरा, सांस्कृतिक वारसा आणि निसर्गाशी असलेल्या अनोख्या संबंधांमुळे प्रसिद्ध आहे. गोव्यात घराघरात आणि मंदिरात गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावाने केली जाते. यामधील सर्वात महत्त्वाची आणि लक्षवेधी गोष्ट म्हणजे माटोळीची सजावट. माटोळी म्हणजे गणपतीच्या मूर्तीच्या वर लटकवलेले एक प्रकारचे सजावटीचे मंडप. या मंडपामध्ये विविध फळे, भाज्या, वनस्पती आणि फुलांचा समावेश असतो. माटोळीचे विशेष महत्त्व म्हणजे निसर्गाशी असलेले लोकांचे नाते आणि त्याद्वारे निसर्गातील विविध गोष्टींना आपण गणपतीला अर्पण करतो. गणेशोत्सवाच्या सजावटीत महागडे साहित्य, भपकेपणा, मोठी लाइटिंग, थर्माकॉल या सगळ्या गोष्टींचा वापर कमी होतो. माटोळी ही परंपरा गोव्यातील आदिवासी संस्कृतीशी जोडली गेली आहे. प्राचीन काळापासून लोक आपल्या आजूबाजूच्या निसर्गातून मिळालेल्या वनस्पती, फळे आणि फुले यांचा वापर करून गणपतीची पूजा करत आले आहेत. या पद्धतीने ते निसर्गातील समृद्धी आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करत असतात असं सांगितलं जातं. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला गोव्यातील कुटुंबे आणि ग्रामस्थ माटोळी सजवण्यासाठी जंगलात जातात. तिथून ते विविध प्रकारची फळे, भाज्या, वनौषधी आणि फुलं गोळा करतात. यामध्ये काकडी, भोपळा, कारली, केळी, नारळ, हळद, आलं, वांगी, मका, फुलं यांचा समावेश असतो. माटोळीचे मंडप बांधताना बांसाचे काड वापरले जातात आणि त्यावर ही निसर्ग संपदा बांधली जाते. या मंडपात साधारणपणे निसर्गातील 200हून अधिक प्रकारचे घटक लटकवले जातात, तर काही गावात 350 ते 400 वस्तू असतात. काणकोण, केपे आणि सत्तरी या भागातील काही कुटुंबे तर माटोळी सजावटीमध्ये 400 पेक्षा जास्त वस्तूंचा समावेश करतात. या सर्व गोष्टी निसर्गात, रानात किंवा आधुनिक काळात बाजारात उपलब्ध होतात. चवथ सण येण्यापूर्वी सुमारे 15 दिवसांपासून माटोळी बाजार सजू लागतात. माटोळीच्या सजावटीतून निसर्गातील विविध घटकांचा सन्मान केला जातो. गणपती हा बुद्धीचा देवता आहे आणि त्याला निसर्गातील गोष्टी अर्पण केल्याने आपल्याला समृद्धी आणि शांती प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. माटोळीमधील प्रत्येक घटक हा निसर्गाची विविधता दर्शवतो आणि त्या घटकांच्या आशीर्वादाने गणेशोत्सव साजरा होतो. या परंपरेतून आपल्याला निसर्गाच्या संपत्तीची आणि त्यांच्या महत्त्वाची जाणीव होते. गोव्यामध्ये मडगावला गणेशोत्सवाचे महत्त्वाचे स्थान मानले जाते, कारण या गावाला 21 दिवसांच्या बाप्पांची परंपरा लाभलेली आहे. या माटोळी सजावटीत कुटुंबातील सर्व सदस्य, मित्र आणि गावकरी एकत्र येतात आणि एकत्रितपणे माटोळी तयार करतात. ही परंपरा सामूहिक एकतेचे प्रतीक आहे. लोक एकत्र येऊन काम करतात, हसतात, खेळतात आणि गणपती बाप्पाची पूजा करतात. त्यामुळे या परंपरेतून सामाजिक एकता आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत होते.
गोव्यातील माटोळी गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर तो निसर्गाशी असलेल्या लोकांच्या अतूट नात्याचे प्रतीक आहे. निसर्गातील विविध घटकांना पूजून लोक आपल्या जीवनातील समृद्धी, शांती आणि आरोग्याची मागणी करतात. गणपती बाप्पाच्या पूजेसोबत माटोळीच्या माध्यमातून निसर्गाचे रक्षण आणि संवर्धन करण्याचे संदेश दिले जातात. गणेशोत्सवाच्या या अनोख्या परंपरेतून आपल्याला निसर्गाच्या संपत्तीचा आदर आणि त्याचे महत्त्व कसे जपायचे हे शिकायला मिळते. पारंपरिक माटोळीमध्ये अगदी कमी फळे बांधली जातात, परंतु येणाऱ्या पिढीपर्यंत विविध प्रकारच्या नैसर्गिक वनस्पतींची माहिती पोहोचवण्यासाठी काही ठिकाणी घराच्या संपूर्ण छताचीच माटोळी केली जाते. एवढंच काय, तर गोव्यातील गणपतीची मूर्ती पर्यावरणपूरक मूर्ती असते. ग्रामीण गोव्यात गणेशोत्सव पर्यावरणास अनुकूल असेल अशाच पद्धतीने साजरा केला जातो. यामधील प्रत्येक घटकाचा निसर्गाशी थेट संबंध येत असतो. गणरायाची मूर्ती मातीपासून तयार केली जाते. जंगली पाने आणि फुलांचे गठ्ठे हे गौरीचे प्रतिनिधित्व करतात, तर महादेवाचे प्रतीक म्हणून नारळाचा वापर केला जातो. या सर्व गोष्टींपुढे सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे माटोळी. ही माटोळी ठेवल्यानंतरच मूर्तीची पूजेसाठी स्थापना केली जाते. श्री गणेशाचे विसर्जन झाले की ही माटोळी खाली उतरवली जाते. पण गोव्यातील सत्तरीसारख्या गावांमध्ये चतुर्थीनंतर देखील काही दिवस ही सजवलेली माटोळी तशीच ठेवतात, जेणेकरून त्यावर असलेल्या औषधी वनस्पतींचा प्रभाव घरातल्या प्रत्येकावर व्हावा. औषधी वनस्पतींचा गठ्ठा पानांमध्ये गुंडाळलेला म्हणजेच माटोळी. माटोळी हे जैवविविधतेचे एक उत्कृष्ट प्रदर्शन आहे. स्थानिक वनस्पतींचे पारंपरिक ज्ञान एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवते आणि जैवविविधतेबद्दल प्रेम आणि आदर विकसित करत असते. माटोळी सजवण्यासाठी वापरण्यात येणारी फळे आणि भाज्या खाण्यायोग्य, काही औषधी आणि काही विषारी अशा तीन प्रकारात विभागलेल्या असतात. आधुनिक औषधांच्या आगमनापूर्वी गावकरी आजारांपासून बरे होण्यासाठी पूर्णपणे नैसर्गिक पदार्थांवर अवलंबून असायचे. म्हणूनच त्यांच्यासाठी वन्य वनस्पतींचे ज्ञान असणे आवश्यक होते. माटोळीमध्ये सर्व औषधांचा समावेश होत असतो. तुमच्या गावी पण गणेशोत्सवाची काही वेगळी पद्धत आहे का? आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन प्रथा जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.